शुभ सकाळ. कशा आहात सगळे? हसते ना, हसायलाच पाहिजे. चला, सेवंतीला एक मस्त फुल आलेलं आहे, बघू शकता. मला खूप आवडते शेवंती. आणि इथं पण अरे अरे किती छान फुल आले, मस्तच. काय म्हणतात त्या फुलाला काय माहितच नाही मला. छान फुल आले. आणि हे ह्याचं हे वेगळंच ह्या कुंडीतलं आहे, एकदम छोटंसं आहे. आणि हे सगळी पांढरी फुलं उमललेत पूर्ण इथे सगळी पांढरी फुलं आलेली आहेत. चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. कसे आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. इकडं चाललेलं आहे सकाळच्या स्वयंपाकाची तयारी. माझा चाललेला आहे चहा, मस्तपैकी ब्लॅक टी. शेंगदाणे पण बारीक करायचे आहेत, कूट करायचं आहे, भाजून ठेवलेत. इथं तर चहा आणि गरम असं भात खाणार आहे मी. आणि आज करायच्या आहेत भाज्या. ही पालक भाजी ठेवलेली आहे पाण्यामध्ये, बघू शकता. पालक भाजी करायची आहे आणि गवारची शेंग, गवार शेंग पण पाण्यात भिजून ठेवली आहे, कारण का औषध मारलेलं असतं ना, जरा वेळ ठेवायचं असं पाण्यात भिजून. चाललेलं आहे असं मस्तपैकी स्वयंपाकाचं. चहा उकळलेला आहे. आता ही भाजी कशी करणार आहे माहिती आहे काय? कढईमध्ये ही भाजी, मुगाची डाळ, टोमॅटो, आणखीन आपल्या हिरव्या मिरच्या काढलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, हे सगळं एकत्रच शिजा घालायचं आणि जरा 5-10 मिनिट शिजवायचं आणि मिक्सरला काढून घ्यायचं आणि फोडणी द्यायची लसणाची. मस्त लागते. सगळं एकत्र शिजवायचं पण. आणि गवार आपली ती करणार आहे, सुकी गवार रस्से, थोडीशी, थोडासा रस्सा. चला, आणि आज बाहेरचं वातावरण असं आहे, तिकडं बघितलंच आहे, बघू पावसाळी वातावरण झालेलं आहे. 9 वाजलेले आहेत, पण असं 7 वाजल्यासारखं वाटतंय नाही, येईल वाटतंय पाऊस, एखादा पाऊस येतोय असं वाटतंय. आताशी सकाळ झाली असं वाटतंय, पण नाही, 9 वाजलेले आहेत. इथं आले आमच्या इथं गेल्या वर्षी लावलेले खाऊन, काय आपलं आपलं कशाचं आहे हे झाड, मला पण आठवेना. असं आहे मस्तपैकी सकाळचं वातावरण. अरे झाडाचं नाव आठवण आता होतं माझ्या लक्षात. आणि जांभळाचं आहे. <laughs> गेल्या वर्षी जांभळे खाऊन बिया टाकलेल्या, ते असं एवढं आलेलं आहे, आठवेना. हे काय आमचं वाडं नाहीच, तिथंच बसलंय सगळं.
चला, एकदम पावसाळी वातावरण झालेलं आहे, बघू शकताय. येईल मला वाटतं, आज बाजार पण आहे आणि दोन सण पण आलेले आहेत, सणात सगळं ते. चला आता मस्तपैकी या चहा आणि गरम फोडणीचा भात खायला. कोण कोण पितं ब्लॅक टी? मी पिते ब्लॅक टी. पित्त होत नाही ना, पित्ताचा त्रास आहे, त्यामुळं ब्लॅक टी पिते. चला, करायची आहे आता सगळी भाज्यांची तयारी, कणिक मळायचं, कुकर लावायचं आहे, खूप काम. या चहा प्यायला, इकडे चहा, चहा इकडे आहे. <laughs> चहा प्यायला या.